Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चाँद शिरदवाड सरकारी प्राथमिक शाळेमध्ये मोबाईलच्या वापराचे दुष्परिणाम याविषयी निबंध स्पर्धेचे आयोजन. श्री क्षेत्र धर्मस्थळ योजना कार्यव्याप्तीतील निप्पाणी 2च्या कार्यक्षेत्रातील बेडक्याळ विभागातील चाँद शिरदवाड सरकारी उच्च प्राथमिक कन्नड शाळेत मंगळवार तारीख 25 रोजी शाळा शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मुलामुलींच्यासाठी मोबाईल वापराचे दुष्परिणाम व परिणाम याविषयी निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्वागत व प्रास्ताविक शाळा मुख्याध्यापिका श्रीमती M. A. Khot यांनी केले. या स्पर्धेत शाळेच्या 20 मुलामुलींचा सहभाग घेतला होता. या स्पर्धेत अनुक्रमे प्रथम क्रमांक स्वाती प्रकाश पाटील, इयत्ता 7वी, द्वितीय अर्पिता बसवराज तळवार, इयत्ता 7वी व तृतीय संस्कार रवींद्र कांबळे, इयत्ता 6वी, तर चतुर्थ प्रणिती अमोल हटकर, इयत्ता 5वी यांनी क्रमांक पटकावला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री बाळासाहेब शिंदे यांनी मोबाईलच्या वापरापासून होणाऱ्या दुष्परिणामाबद्दल व धर्मस्थळच्या माध्यमातून होत असलेल्या विविध समाज उपयोगी कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष विनोद कांबळे, शौर्य तालुका संघटनेचे प्रमुख बाळासाहेब शिंदे, महिला वाकूटच्या अध्यक्षा शाहिराबानू मुजावर, ज्ञान विकास केंद्राच्या अध्यक्षा दीपा कांबळे, शाळेचे मुख्याध्यापिका M. A. Khot, शाळेचे सहशिक्षक, धर्मस्थळचे पर्यवेक्षक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S. A. Kattikar यांनी आभार मानले. News channel.